आंबेगाव तालुक्यातील मेंगडेवाडी येथे दूध टँकर आणि दुचाकी यांची धडक होऊन भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये एका तरुणाचा मृत्यू झालाय तर 2 जण गंभीर जखमी झालेत. लोणी मंचर रस्त्यावरती मेंगडेवाडी गावानजीक भरधाव वेगामध्ये येणाऱ्या दूध टँकरनं दुचाकी मोटरसायकलवरील तिघांना धडक दिल्यानं झालेल्या अपघातामध्ये मेंगडेवाडी येथील संतोष बाळासाहेब मेंगडे या तरुणाचा मृत्यू झालाय, तर कैलास अनंता मेंगडे, किसन गोरक्षनाथ भोर हे गंभीर जखमी झालेत. या अपघाताची भीषणता एवढी तीव्र होती की अपघातग्रस्त दुचाकीचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. शिरूर पारगाव कारखाना मार्गे मंचरकडे भरधाव वेगानं एक दूध टँकर जात होता. त्याचवेळी दुचाकीवरनं तिघे जण गवारमळ्याच्या दिशेने जात होते. यावेळी टँकरनं दुचाकीला जोरदार धडक दिली आहे. हा अपघात घडल्यानंतर टँकर चालक घटनास्थळी न थांबता टँकरसह पळून गेला. मेंगडेवाडी येथील काही तरुणांनी या टँकरचा पाठलाग करून अवसरी येथील हिंगे वस्तीजवळ टँकरला पकडलंय. तोपर्यंत काही युवकांनी आणि मेंगडेवाडी ग्रामस्थांनी अपघातातील जखमींना खासगी वाहनामधून उपचारांसाठी रुग्णालयामध्ये दाखल केलं. येथे जखमींना तपासलं असता संतोष मेंगडे यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. टँकर चालक अमोल बाबुराव निरगे याच्या विरुद्ध मंचर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या अपघाताबाबत पुढील तपास मंचर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक BS घाटगे हे करत आहेत. संतोष पाचपुते, सी 24 तास, पारगाव.